लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील अखेरच्या टप्प्यातील रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. नाशिकसह राज्यातील 13 मतदारसंघांमध्ये प्रचाराची आज सांगता होती आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून 64 दिवसांमध्ये होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांना त्यामुळे आता पूर्णविराम लाभणार आहे. देशभरातील पाचव्या टप्प्यातील प्रचाराचा धुरारा आज सायंकाळी म्हणजे आज शनिवारी 6 वाजता थांबणार असल्यानं सर्वच उमेदवारांकडून आज शक्तीप्रदर्शन केलं जाण्याची शक्यता आहे. पाचव्या टप्प्यासाठी नाशिक जिल्ह्यातील 2 मतदारसंघांचा समावेश आहे. 20 मे रोजी त्यासाठी मतदान होत आहे. अनेक राष्ट्रीय नेत्यांच्या सहभागानं तापलेल्या वातावरणाचा आज होणाऱ्या शक्तीप्रदर्शनानं सांगता होईल. काही पक्षाच्या वतीनं रॅली काढली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्ह्यातील वातावरण दुपारपर्यंत तापणार आहे. यंदा महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात सरळ लढत होत असल्यानं देशपातळीवरच्या नेत्यांनी नाशिकमध्ये हजेरी लावत राजकीय वातावरण अधिक तापवलंय. नाशिकमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या नावावर एकमत होत नसल्यानं शेवटच्या क्षणापर्यंत येथे संदिग्धता पाहायला मिळाली. त्यातच कांद्यासारख्या प्रश्नानं नाशिकमध्ये डोकं वर काढल्यानं त्याचाही परिणाम येथील प्रचारात दिसून आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे shard pawar, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, shivsena नेते udhhav thakre यांच्यासह अनेक मोठ्या नेत्यांनी नाशिकमधील सभांचे मैदान गाजवले. जवळपास सर्वच सभा सुरळीत पार पडत असताना पिंपळगाव येथे पंतप्रधानांच्या सभेत एका कार्यकर्त्यांनी केलेला गोंधळ लक्षवेधी ठरला. नाशिक आणि दिंडोरीची जागा प्रतिष्ठेची करण्यात आल्यानं अनेक मोठ्या नेत्यांनी येथे प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत तळ ठोकलेला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर नाशिकचा तब्बल या प्रचारादरम्यान 4 वेळा दौरा केलेला आहे. तर नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर येथे अनेक साधू महंत निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. त्यातील काहींनी माघार घेतली तर काही शेवटपर्यंत लढण्याच्या पावित्र्यात असल्यानं नाशिक मतदारसंघाकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे. तर आता ही बंधनं असणार आहे. लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 126 अन्वये सार्वजनिक सभा घेण्यास मनाई आहे. कोणत्याही व्यक्तीला निवडणुकीच्या संदर्भात कोणतीही सार्वजनिक सभा किंवा मिरवणूक आज सायंकाळी 6 नंतर घेता येणार नाही, उपस्थित राहता येणार नाही, सहभागी होता येणार नाही किंवा संबोधित करता येणार नाही. टेलिव्हिजन किंवा इतर तत्सम उपकरणाद्वारे कोणत्याही निवडणुकीची बाब प्रदर्शित करता येणार नाही. कोणत्याही प्रकारचा प्रचार करण्यास बंदी असल्यानं त्याचे उल्लंघन केल्यास आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात येतो. संजय परमार, nashik news, Nashik.